नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना पनीर आणि मटारची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आधी आपण आहे ना या वा भाजीसाठी ना वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे ना एक कांदा घेतलाय, मोठा उभा चिरून घेतलाय, एक टोमॅटो घेतलाय, कोथिंबीरीची देठं आहेत, आलं आहे, लसूण आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात मी. आपण हे सगळं ना भाजून घेणार आहोत. आणि इथे ना काजू घेतले ते हे मी ना गरम पाण्यामध्ये एक दहा मिनिटं झाले भिजत घातलेले. भिजत घातले ना की ते वाटताना पूर्ण वाटले जातात, सॉफ्ट होतात. आपण कांदा भाजून घेऊया आधी. इथे कांदा भाजताना ना थोडंसं आपण तेल टाकून घेऊया. कांदा चांगला ना लाल करून घ्यायचा. आपण ह्याच्यातच आहेत ना आलं लसूण आणि मिरची पण टाकून घेऊया. ही देठा पण टाकते. इथे आपण आहे ना काजू पण टाकून घेऊया. टोमॅटो पण टाकायचा आहे. इथे ना मी गॅस बंद केलाय. आपलं हे वाटण आहे ना छान भाजलंय मस्तपैकी. आता हे थोडं गार करायचंय आणि मिक्सरला लावून घेऊया आपण. इथे कढई मी ना थोडं तेल टाकलंय आणि ना थोडं बटर टाकणार आहे. थोडे पनीर फ्राय करून घेऊया. इथे पनीर आहेत ना मी थोडे फ्राय करून घेतलेत. आपल्याला एकदम त्याचा कलर चेंज नाही करायचा आहे, थोडेसे बटरमध्ये फ्राय करायचे होते. आता गॅस बंद करून आहे ना हे काढून घेऊया आपण. इथे ना बटर होतं ना त्याच्यामध्येच मी एक चमचा तेल टाकले. तेल गरम झालं ना की थोडा कांदा टाकून घ्यायचा. कांदा ना चांगला मऊ आणि थोडा लाल करून घ्यायचा आहे. इथे कांदा ना छान फ्राय झालाय. टोमॅटो टाकूया. टोमॅटोवर थोडं मीठ टाकूया टोमॅटो मऊ होण्यासाठी. इथे ना टोमॅटो आपला चांगला मऊ झालाय. आता आपण हे जे वाटण केलेलं आहे ना हे टाकून घेऊया. मी इथे ना भाजीत टाकण्यासाठी पाणी ठेवलंय. पाणी ना गरमच टाकायचंय. आपण आहे ना आता मसाले टाकून घेऊया. थोडी हळद टाकायची, धणा पावडर, जिरा पावडर. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, तिखट कमी जास्त, आणि भाजी किती प्रमाणात करणार आहे त्यानुसार मसाले टाकायचे. हे घरचं तिखट आहे आणि ही काश्मीरी लाल आहे. आपण हिरव्या मिरच्या पण टाकल्यात, त्यानुसार टाकायचे. आणि इथे थोडा गरम मसाला टाकूया. हे सगळं ना मिक्स करून घेऊया. मसाले ना आपण शिजवून घेऊया. इथे थोडी कसुरी मेथी टाकून घेऊया. कसुरी मेथी आहे ना मी गरम करून बारीक केलेली आहे. आता आपण आहे ना वाटाणे टाकून घेऊया. हे वाटणाचं पाणी आहे, मी गरम पाणीच टाकलंय ह्याच्यामध्ये पण. थोडा वाटाणा आहे ना आपण शिजवून घेणार आहोत. कडधान्यातला वाटाणा नाही आहे हा, हा शेंगा असतात ना तो वाटाणा आहे, त्यामुळे ह्याला काही जास्त वेळ नाही लागत. आपण इथे थोडं पाणी अजून टाकणार आहोत. पाणी मात्र गरमच टाकायचं आहे. इथे गॅस कमी करून आहे ना एक पाच ते सात मिनिटं आपण हे शिजवून घेणार आहोत. इथे ना पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. इथे आपण पनीर टाकून घेऊया आता. आणि ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मगाशी पण आपण टाकलेलं. वरून कोथिंबीर टाकूया आपण. छान मिक्स करायचं. ग्रेव्ही तुम्हाला हवी तेवढी तुम्ही पातळ करू शकता, पण हे जे प्रमाण आहे ना हे खूप एकदम परफेक्ट आहे, खूप व्यवस्थित झाली आहे छान. आपण चपाती, रोटी, नान कशाबरोबरही खाऊ शकतो हे. मग ते अजून आपण दोन तीन मिनटं ठेवून वाफून घेतली आहे छान भाजी. इथे गॅस बंद करते. आपली मटार पनीरची भाजी रेडी आहे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम वगैरे असेल ना ती पण तुम्ही अशी वरून टाकू शकता, खूप छान लागते. माझ्याकडे नाही आहे. भाजी नक्की करून बघा, खूप छान होते. व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच तुम्हाला रेसिपी छान छान बघायला मिळते. बाय.